मित्रांनो, राजकारणातून मिळणारी पावर ही त्या मूळव्याधासारखी असते. पावर गेली पण तरी तिची आठवण मात्र नेमकी जात नाही. मूळव्याध संपला पण तरी पण मसाल्याची भाजी खाल्ली की खालून दुखणं सुरूच होते. तशाच प्रकारचं राजकारणाचं आहे. खुर्ची गेली तरी पण त्या खुर्चीबद्दल जो जीव अटकलेला राहतो तो मात्र काही कुठे जात नाही. एकनाथ शिंदे हे एकनाथ खडसे होण्याच्या मार्गावरती निघलेत का? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज मी बोलणार आहे एकनाथ शिंदे साहेबांबद्दल. एकनाथ शिंदे साहेबांबद्दल जे सूत्रांकडून किंवा जे न्यूजमध्ये गोष्टी चालू आहेत की Manoj jarange patil यांनी जो मुंबईमध्ये येऊन मोर्चा केला त्या मोर्चाला तन मन धन या सगळ्यांचं समर्थन जर कुणाचं असेल त्याच्यामध्ये एक नाव आहे ते एकनाथ शिंदे साहेब. मित्रांनो, त्याआधी व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक मला मोटिवेशन करतं, मोटिवेट करतं की मी वेगवेगळ्या टॉपिकवरती तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येऊ. मित्रांनो, परत एक रिक्वेस्ट आहे, हे काही कंपल्शन नाही, पण ज्यांना कोणाला मदत करायची असेल, आर्थिक मदत करायची असेल, कारण की तुम्हाला माहिती आहे भरपूर साऱ्या गोष्टी कराव्या लागतात. मी टेक्निकली थोडासा मला साहित्यांची कमी आहे आणि त्याच्यासाठी पैसा पण इन्व्हेस्ट करावा लागतो. तर तुम्ही जर मदत करू शकत असाल तरच मदत करा. ज्याची कुवत आहे किंवा ज्याची इच्छा आहे तोच मदत करू शकतो. बाजूला क्यू आर कोड आहे, त्याच्यावरती तुम्ही मदत करू शकता. चला तर टॉपिककडे वळू. मित्रांनो, गोष्ट अशी की Manoj jarange patil हे मुंबईमध्ये आले. Manoj jarange patil यांच्या आग्रहाखातर किंवा ज्या प्रकारे मराठा आंदोलक म्हणून लोक त्याच्यामध्ये घुसले आणि ज्या प्रकारे हुडकंप मुंबईमध्ये माजवण्यात आला, तुम्हाला माहिती असेल खो खो खेळणं काय, रस्त्यावरती आंघोळ्या करणं काय, बाकी काही अजून गोष्टी करणं काय, दहा दहा वीस वीस लाख लोकांचे मोर्चे निघले. मूक मोर्चा याच्या आधी जे निघले, पण तेव्हा एकही law and order situation create झाली नाही. दहा दहा वीस वीस लाख लोक एकत्र आले तरी यावेळेस एक लाख लोक तर येऊन सुद्धा सिग्नलवरती चढणं काय, रस्त्या गाड्या अडवणं काय, लोकांचा त्रास होणं काय. तुम्हाला ते न्यूज रिपोर्टर माहिती असेल ज्यांनी कंप्लेंट केली होती जरांगे पाटलांकडे की न्यूज रिपोर्टर सोबत ज्या लेडी न्यूज रिपोर्टर होत्या त्यांच्याशी सुद्धा कशा प्रकारचा व्यवहार झाला आहे याच्याबद्दल. रस्त्यावरती आंघोळ्या करणं काय, सिग्नलवरती चढणं काय, गाड्या अडवणं काय आणि बाकी इतर इतर गोष्टी. त्यामुळं खरंच ह्या आंदोलनामध्ये नेमके गरजूवंतच होते का की काही बाहेरी शक्ती ज्या तिथे अप्रिय घटना करण्याच्या हेतूने तिथे आल्या होत्या, जेणेकरून सरकारला बळप्रयोग करावा लागेल आणि महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये दंगली पेटतील. तुम्हाला माहिती आहे, काही व्हिडिओ बनले सुद्धा आहे की याच्यामध्ये कुणाचे कार्यकर्ते आले आणि त्यांचा हेतू काय, जेणेकरून महाराष्ट्रात ज्यांनी सरकार गमावली, महाराष्ट्रातल्या लोकांनी ज्याला नाकारलं, ज्या लोकांना नाकारलं त्यांच्या मनामध्ये परत एक पल्लव, ते म्हणतात ना, आशांची पल्लवी निर्माण होईल की जेणेकरून आपण सुद्धा या ब्राह्मणाला हटवून, या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना हटवून जो धुमाकूळ याच्या आधी आपण सरकारमध्ये माजवला होता, ज्या प्रकारची पैशांची उधावळ आपण माजवली होती, त्या प्रकारे आपल्याला करता येईल. तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, एकनाथ शिंदे साहेब हे मनोज jarange patil यांच्याजवळचे. मनोज jarange पाटलांनी मोदींना बोलले, मनोज jarange patil सगळ्यांना बोलले, मनोज jarange patil एकनाथ शिंदे साहेबांना कधीच बोलले नाही आणि sharad pawar साहेबांना बोलण्याचा तर प्रश्नच येत नाही. ज्या दिवशी मनोज jarange patil साहेब पवार साहेबांविरुद्ध बोलले असते त्यावेळेसच मोर्चा किती निघाला असता हे माहिती नाही, कारण की आजही मोठ्या प्रमाणावरती शरदराव पवार साहेब आपले त्यांना मानणारा मोठा मराठा वर्ग आहे आणि the great Maratha leader म्हणून त्यांची ओळख सुद्धा आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे साहेबांचा एकनाथ खडसे होऊ शकतो का, मी असं का बोलतोय याच्याबद्दल समजून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. एकनाथ खडसे ही उपमा आपण का देतो? एकनाथ खडसे तुम्हाला माहिती असेल की विरोधी पक्ष नेते होते आणि पक्षावरती त्यांचा चांगल्या प्रकारे ताबा होता. देवेंद्र फडणवीस जेव्हा एकनाथ खडसे साहेब हे विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांना रसद पुरवायचे, वेगवेगळे कागदपत्र पुरवायचे, जेणेकरून त्यांचे जे बोलणं होतं, त्यांचे स्पीचेस होत्या त्याला धार येईल. पण दोन हजार चौदामध्ये शिवसेना आणि बीजेपी वेगळी लढली, त्यानंतर बीजेपीच्या एकशे बावीस एकशे पंचवीस सीट्स जवळपास आल्या आणि त्यानंतर एकनाथ खडसे यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घालण्याऐवजी बीजेपीने देवेंद्र फडणवीस या नवख्या युवकाच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घातली आणि तिथूनच तिथूनच तो संघर्ष सुरू झाला. तो सुप्त संघर्ष कॅबिनेट बैठकींमध्ये हे देवेंद्रला काय समजतो ह्या प्रकारच्या गोष्टी करणं असो की वेगवेगळ्या मंत्र्यांसमोर किंवा कॅबिनेट सेक्रेटरी समोर देवेंद्र फडणवीसांना हिनवणं असेल, ह्या प्रकारच्या गोष्टी सुरू झाल्या आणि त्यातून एकनाथ खडसे यांच्या पतनाची सुरुवात झाली. त्यानंतर तो घोटाळा, जमीन प्रकरण, ते भूखंडा वगैरेचं मॅटर तुम्हाला माहिती आहे. आणि एकनाथ खडसे आज यांची परिस्थिती काय झाली आहे? एकनाथ खडसे ज्यांनी आयुष्यभर बीजेपीमध्ये सेवा दिली, ज्यांनी आयुष्यभर बीजेपीसाठी आणि संघासाठी ज्यांनी लढा दिला, ज्यांनी आयुष्यभर स्वतःच्या आयडिओलॉजीसाठी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी बीजेपीचं ग्राउंड वर्क करून बीजेपी मोठी केली, अशा व्यक्तींनी रातोरात पार्टी बदलली आणि sharad pawar साहेब यांच्या पार्टीमध्ये ते गेले. शरदराव पवार साहेब यांच्या पार्टीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्यांचं ते वक्तव्य आठवत असेल की जर माझ्या मागे कोणी ईडी लावली तर मग मी सीडी लावेल. त्यांच्या मागे ईडी पण लागलं, सगळंच लागलं, पण सीडी काही बाहेर निघली नाही.
सीडी काही बाहेर निघली नाही. त्यानंतर एका विधान परिषदेवर आमदार बनण्यासाठी किती स्ट्रगल त्या व्यक्तीला करावं लागली, ज्या व्यक्तीकडे दोन हजार चौदा मध्ये तेरा खाते होते मित्रांनो, महसूल विभाग असेल, अजून बाकीचे विभाग असेल, तेरा खात्यांचे मंत्री, सगळ्यात हेवीवेट मिनिस्टर म्हणून एकनाथ खडसे साहेबांकडे पाहिलं जायचं. पण एकनाथ खडसे साहेबांना ते जे संघर्ष सुप्त तयार झाला होता त्या संघर्ष सुप्तामधून त्यांना ते पदही गेलं, त्यांची ती पतही गेली. आणि एकदा आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांमध्ये गेल्यानंतर परत बीजेपीमध्ये येण्याचे जे दोर होते ते खरंच कोणी कापले गेले का, याच्यावरती विचार झाला. आणि आज परिस्थिती काय आहे? त्याच प्रकारे एकनाथ शिंदे साहेब हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस devendra fadanvis यांच्या सरकारमध्ये मंत्री होते. त्यांनी समृद्धी महामार्गासारखा एक मोठा प्रोजेक्ट सक्सेसफुल करून दाखवला. त्या व्यक्ती दिवस रात्र काम करतो, याला कुठल्याही प्रकारचं चॅलेंज नाही. राजकारणामध्ये घेणारेच खूप असतात पण देणारे कमी असतात. हा व्यक्ती खिशात शेवटचा नाना उरेपर्यंत, ते म्हणतात नाना उरेपर्यंत लोकांना दान करण्याची प्रवृत्ती या व्यक्तीची आहे. एकनाथ शिंदे साहेबांबद्दल म्हणलं जातं की अनाथांचा नाथ एकनाथ या नावाने तुम्ही गाणं पण ऐकलं असेल. आणि खरंच एकनाथ शिंदे साहेब यांचं मन मोठं आहे. त्यांनी दोन्ही हात खुले करून लोकांना वाटलं, ज्यांना ज्यांना वाटेल त्यांना वाटलं. पण मित्रांनो, जेव्हा दोन हजार बावीसच्या जवळपास जेव्हा हे कू झालं, जेव्हा एकनाथ शिंदे साहेब सुरतला गेले, बीजेपी त्यांना बीजेपीने त्यांना मुख्यमंत्री केलं. त्यानंतर बीजेपीला पण त्यांची गरज होती आणि एकनाथ शिंदे साहेबांसोबत जे लोक आले होते, आमदार, खासदार, मंत्री बनले होते, त्यांना टिकवून ठेवण्याचं एकनाथ शिंदे साहेबांना चॅलेंज होतं. त्यामुळे बीजेपीने थोडेसे डोळे बंद केले. पण ज्या प्रकारचा धुमाकूळ त्या लोकांनी त्यावेळेस माजवला आणि ज्या प्रकारचा भ्रष्टाचार त्या लोकांनी तिथे केला, त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये निवडणुका झाल्या. होय, नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्येच बीजेपी जिंकली. एकनाथ शिंदे साहेबांकडे पाहूनच खूप जणांनी मतं केले, हे पण आपण मानू शकतो. पण ज्या प्रकारचा धुमाकूळ आणि ज्या प्रकारचे गैरव्यवहार मंत्रालयात चालत होते किंवा ज्या प्रकारचे दलालांचा सुळसुळाट हा मंत्रालयात सुटला होता, त्याला कुठे ना कुठे ताबा ठेवण्यासाठी, कुठे ना कुठे कमी करण्यासाठी devendra fadanvis सारख्या माणसाला परत मुख्यमंत्री बनवावं लागलं. सगळ्यांनी विचार केला होता की बीजेपी, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब हे जर एकशे ऐंशी एकशे सत्तर पर्यंत जर पोहोचले सगळे मिळून तर एकनाथ शिंदे साहेबांनाच मुख्यमंत्री करावं लागेल. पण बीजेपीच्या स्वतःच्या एकशे बत्तीस आणि पाच अपक्षांचा सपोर्ट एकशे सदोतीस सीट्स आल्यानंतर बीजेपीचा मुख्यमंत्री बनणं हे तय होतं, हे नक्की होतं. पण त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या मनात ती गोष्ट कुठे ना कुठे राहिली. तुम्हाला माहिती असेल ते अजितदादांसोबत व्हिडिओ की अजितदादा म्हणतात की हे खुर्चीचं काही भूत डोक्यातून जाईनच गड्या.
त्या प्रकारची गोष्ट एकनाथ शिंदे साहेब हे अमित शहा असेल, नरेंद्र मोदी असतील, यांचा एक आवडता नेता, एक स्ट्रॉंग मराठा मॅन म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची ओळख त्यांनी निर्माण केली. अनाथांचा नाथ एकनाथ म्हणून, लाडक्या बहिणींचा भाऊ म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची ओळख निर्माण झाली. पण एकनाथ शिंदे साहेबांनी थोडंसं संयमाने घ्यायला हवं, एकदम अधीर होऊन चालत नाही, कारण की बीजेपी आणि आर एस एसची दगाबाजी करणं हे कोणालाही जमलं नाही आणि ज्यांनी करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यासमोर नंतर काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. उद्धव ठाकरे साहेब असतील, दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी sharad pawar साहेबांसोबत एक टॅसिट अंडरस्टँडिंग केली की जिथे बीजेपीच्या सीट्स, जी बीजेपीच्या विरुद्ध आम्ही उभे आहोत तिथे तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि जिथे तुम्ही काँग्रेसच्या विरोधात उभे आहे तिथे आम्ही तुम्हाला सपोर्ट करेन, जेणेकरून बीजेपीच्या सीट्स कमी राहील आणि तुमची जी सत्तेमधली वाव आहे किंवा सत्तेमध्ये तुमची जी ठसक आहे ती बनून राहील. अन्यथा बीजेपी जर एकशे पंचवीस एकशे तीसच्या जवळपास गेली तर तुमची पण सत्तेतली से कमी होईल. आणि ज्यावेळेस नंबर फसला त्यावेळेस शरदचंद्र पवार साहेबांनी मुख्यमंत्री पदाचा तुकडा उद्धव ठाकरे साहेबांसमोर टाकला आणि उद्धव ठाकरे साहेब त्यामागे पळाले, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण जी बीजेपी एकोणीस मध्ये उद्धव साहेबांनी जो धोका दिला त्याला माफ करू शकली नाही, सरकार जाऊ दिली महाराष्ट्रासारख्या राज्यातली, पण मुख्यमंत्री त्यांना ऍक्सेप्ट केलं नाही. ती बीजेपी त्यांच्या विरुद्ध जर कुणी आता काही करत असेल तर कशी माफ करेल? आज ना उद्या Devendra fadanvis हे केंद्रात जाणारच, होय नक्की आहे. महाराष्ट्रातील नेते असतील किंवा भरपूर नेते असतील, पाण्यामध्ये देव ठेवून बसलेत की Devendra fadanvis हे कधी केंद्रात जातात. पण मित्रांनो, जोपर्यंत तो व्यक्ती केंद्रात जात नाही तोपर्यंत त्याच्या विरुद्ध जर अशा प्रकारच्या छुप्या कारवाया होत असतील तर तो व्यक्ती एक, त्याला म्हणतात ना की एक निर्मोही, एक एकदम कठोर पॉलिटिशियन आहे, एक श्रूड पॉलिटिशियन ज्याला म्हणतात की त्याचे फळ हे बाकीच्यांना भोगावं लागेल. ज्या प्रकारचं लोकांचं म्हणणं किंवा राज ठाकरे साहेबांनी ज्या प्रकार जिकडे तुम्ही निर्देश केला की Manoj jarange patil हे मुंबईत कसे आले हे एकनाथ शिंदे साहेबांना विचारा, त्याच्यावरून हे लक्षात येतं की एकनाथ शिंदे साहेबांनी जर तन धन आणि मनाने जर मनोज जरांगे पाटलांना छुपा पाठिंबा या आंदोलनात दिला असेल तर खरंच साहेब तुम्ही हे करू नका. काही दिवसांची गोष्ट आहे, काही वर्षाची गोष्ट आहे, बीजेपी सगळ्यांच्या टॉप लिडरशिपचे तुम्ही लाडके नेते आहेत, तुमच्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे, पण तुमचा एकनाथ खडसे होता कामा नये. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.